नमस्कार, मी पूजा. आपण पाहत आहात भारतीय जनमत न्यूज चॅनल. आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भारत देशामध्ये ड्रेस बघून मतदानापासून कोणीही वंचित ठेवू शकत नाही, हे दाखवून देण्याचं काम ईश्वर बाबूराव कांबळे यांनी केलं आहे. मग तो गरीब असो व श्रीमंत, सर्वांना मताचा अधिकार आहे. बीजेपी सरकारच्या काळामध्ये सर्वकाही महाग झाला आहे.
आज मतदान करण्यासाठी तुम्ही इथं आलेला आहे.
हो.
अशी वेशभूषा करून असं मतदान करायला तुम्ही आलात, असं का आलात?
ही वेशभूषा नाही, कारण आज महागाई एवढी वाढली, सिलेंडरचे गॅस एवढे वाढलेत, बनेलची किंमत आज अडीचशेच्या घरामध्ये गेलेली आहे. तर अडीचशे रुपयाचे बनेल घेण्याची माझी सध्या ऐपत नाही की महागाईने एवढं त्रासलं या सरकारने दहा वर्षापासून की महागाईचं नाव कमी घेता घेता येईना. आणि आज जर पुढं परत जर मोदी शाह परत या बा- देशामध्ये आले तर परत हे कपडे बी पुढच्या इलेक्शनला माझ्या राहतील का काही सांगता येत नाही. आणि बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार दिलाय की मतदानाचा अधिकार देत असताना त्यांनी अ, गरीबातला गरीब, भिकाऱ्यातला भिकारी आणि करोडपती लोकांना एकाच रांगेत राहून त्या ठिकाणी मतदानाचा अधिकार दिलाय. आणि हा माझा काही पेराव नाही. आज गेल्या एक, अ, वर्षभर मी त्रासतो आहे की जो माझा पगार येतोय तो पूर्ण पगार माझ्या घरग्रस्तीला जातोय, दोन पैसे राहत नाही शिल्लक. आणि बनेल काल घ्यायला गेलो तर बनेलची किंमत दोनशे दोनशे बत्तीस सांगितली, अंडरवेटची किंमत दीडशे, जी बनेलची किंमत पंचवीस तीस रुपये होती ती आज दोनशे अडीचशेच्या घरात गेलेली आहे. तर असा हा मोदी सरकारची गॅरंटी आहे, तर मग ही वॉरंटी का गॅरंटी? आणि पुढच्या जर इलेक्शनला हे मोदी सरकार जर निवडून आलं तर शंभर टक्के आज ही माझी अवस्था आहे, तर उद्या एक कपडे घालायला राहतील का नाही काय सांगू शकत नाही. मोदी सरकारनी ज्या पंतप्रधान, देशातला पहिला पंतप्रधान असेल की ज्यांनी भर सभेमध्ये अ, राष्ट्रवादीच्या नेत्यांचं नाव घेऊन, शरद पवार असतील, अजितदादा पवार असतील, यांचं नाव घेऊन यांनी एवढ्या एवढ्या करोडचा भ्रष्टाचार केलाय असं घोषित केलं. देशाचा पहिला पंतप्रधान आहे की जो घोषित करतो की हे भ्रष्टाचारी आहेत. आणि त्याच काही दिवसांनी जो सिंचन घोटाळा असेल, पीडीसी घोटाळा असेल, अशा घोटाळेबाज अजितदादाला घेऊन त्या ठिकाणी सरकार स्थापन करतात. मग हा पंतप्रधान आहे का देशाला विकणारा दलाल आहे, ही एक आमच्या मनातली एक खंत आहे.
हे तुमचं आंदोलनच समजायचं का?
नाही, आंदोलन नाही की जी आज माझी परिस्थिती आज जगाला कळलं पाहिजे की आज आपल्याला घेण्यासाठी काय आहे. आज गॅसची किंमत बघा, उज्ज्वला उज्ज्वला गॅस म्हणून त्यांनी दिला, पण आज गॅस असे टांगणीला पडले कारण गॅस भरायच लोकांना पैसे नाहीत. जर तुम्ही गॅरंटी देताय तर देशाला या ठिकाणी देशाचा नागरिक जगला पाहिजे. माझी अशी परिस्थिती आली त्या पिक्चर मधल्या सारखी की नंगा खाएगा क्या, निचोड़ेगा क्या और पहनेगा क्या और बच्चों को खिलाएगा क्या. तर ही परिस्थिती आणि माझी परिस्थिती अशी. तर मित्रांनो बघा, उद्या भाजप सरकार आलं तर परत अवस्था काय होईल आपली.
घरी ठेवा.
कुणी सांगितलं?
तुम्ही चला बाहेर.
काय?
दादा, मोबाईल मोबाईल.
त्याला त्याला माग मागे त्याला.
काय म्हणला? इकडे इकडे, वय किती आहे तुमचं?
हो दादा.
अरे तुरेची भाषा करायची नाही, मतदार आहे, लक्षात ठेवायचं. अरे तुरेची भाषा करायची नाही. मी काय म्हणतो, अरे तुरेची भाषा करायची नाही, मतदार आहे.
मोबाईल घेऊन जाऊ नका.
हा, मग व्यवस्थित भाषा करायची.
दादा,
जे प्रतिनिधी आतमध्ये घेऊन जातात त्यांना काय अडवत नाही तुम्ही? जे प्रतिनिधी आतमध्ये गेलेत, चला मी तुम्हाला दाखवतो. मोबाईल कोणालाच अलाउड नाही पाहिजे.
हो दादा, मोबाईल अलाउड नाही. हो दादा.
या ना संघ, मोबाईल घ्या ना तुम्ही बुथच्या बाहेर.
बूथच्या बाहेर कुठे जाऊ आम्ही?
बुथच्या बाहेर घ्या ना मोबाईल, तिथं जमा करतो ना बुथच्या बाहेर.
शंभर मीटर पर्यंत मोबाईल अथॉरिटी नाही.
मग हे कोणच बाहेरचे? हे शंभर मीटरच्या आतमध्ये का लोक थांबलेत? हा, प्रचार करत का थांबलेत बाहेर? हा? नाही नाही, प्रचार करत का थांबलेत?
ए, ते मॅडम बोलणार आहे.
आपण पाहत आहात भारतीय जनमत, आपला चॅनल.